ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नानं कोकण आपत्ती सौम्यीकरण प्रकल्पांतर्गत शहापूर तालुक्यात बहुउद्देशीय निवारा केंद्र मंजूर. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नानं कोकण आपत्ती सौम्यीकरण प्रकल्पांतर्गत शहापूर तालुक्यातील डोळखांब, शिरोळ, खर्डी, खातिवली परिसरात बहुउद्देशीय सभागृह बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला. या सभागृहांचं काम लवकर सुरू होईल, अशी माहिती माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी दिली. यावेळी त्यांच्यासोबत शहापूर सोशल मीडिया प्रमुख अतुल भोईर, भाजप डोळखांब विभाग अध्यक्ष वसंत रसाळ, साकडबाव विभाग अध्यक्ष शरद हजारे तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच आजोबा पर्वत परिसरात सुशोभीकरण कामांसाठी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विकास कामांची पाहणी करण्यात आली.
माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचे PA माननीय कापसे साहेब आणि शरदजी हजारे, मी स्वतः वसंत रसाळ आणि अतुल भोईर, आम्ही अजा पर्वत या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी या रस्त्यात येताना या शहापूर तालुक्यामध्ये माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने महसूल व वन विभाग, आपत्ती व्यवस्थापन व मदत व पुनर्वसन विभागामार्फत 44 कोटी निधी मंजूर झालेले आहे. त्यापैकी आमच्या डोळखांब विभागासाठी, डोळखांब विभागात जे आपत्तीचे तीन भाग आहेत, एक चिंचवाडी, पाचघर आणि वाळशेत, या तीन आपत्ती स्थानं जी आहेत तिथं आपत्ती होऊ शकते, दुर्घटना होऊ शकते, अशा ठिकाणं हे केलेली आहेत शासनाने. तर त्याच्यासाठी जर भविष्यकाळामध्ये अशी आपत्ती जर घडली तर त्या लोकांना मदत होण्यासाठी किंवा त्यांना राहण्याचा आश्रय होण्यासाठी एक 30 लाखाचा डोळखांब विभागासाठी एक मोठा हॉल म्हणजे बहुउद्देशीय हॉल मंजूर झालेले आहे. आणि माननीय केंद्रीय मंत्री माजी कपिल पाटील साहेब यांनी तो प्रयत्न त्यांनी मंजूर केलेला आहे. तरी त्यांचे PA Kapse साहेब या ठिकाणी येऊन त्यांनी जागा या ठिकाणी बघितलेली आहे. ते पाचघर या ठिकाणी मध्यस्थी ठिकाणी, ग्रुप ग्रामपंचायत गुंडे देण्याच्या मध्यस्थी ठिकाणी पाचघर या ठिकाणी घेण्यात या जागा नक्की केलेली आहे. तरी त्या जागेसाठी आम्ही आज सबंध दिवसभर फिरत आहोत कापसे साहेबांच्या बरोबर.